हाय हॅलो नमस्ते, मी सुजाता. माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे आणि शुभ सकाळ सगळ्यांना. सकाळचे दहा वाजलेत. आजच्या ब्लॉगची स्टार्ट सकाळी दहालाच केलेले आहे आपण. आणि चालले बघा माझं आता मी एक कार्यक्रम अटेंड करून आलो आहे. पायापूजन पायाभरणीचा जाऊबाईंना मी आमच्या जाऊबाईंनी प्लॉटवरती घर बांधले, तिकडं पायापूजनसाठी गेलेलो. ते चाललंय बघा इकडं बघा. सकाळी जेवणाची तयारी चालली, वरणाचं बी सोलून निम्मं गेलेलो आणि हळदी कुंकूचं होतं तिकडं, लांब होतं. शूट मी तिथे घेतलेलं नाही, पण शूट घेतले ते मी नक्की ब्लॉग सेंड करण्याचा प्रयत्न करेन तुमच्याबरोबर, शेअर करेनच तुमच्याबरोबर. तिथे केलेला ब्लॉग ह्याचा पायापूजनचा. चला बघत राहा आजचा दिवसभराचं माझं रुटीन. साडेबारा वाजले दुपारचे आणि आज अशी फ्रेश असं बघा ही मेथीची भाजी बनवली मी, चपाती मेथीची भाजी. आणि तिकडं आहे बघा ही देशी वरण्यांची आमटी. चला एवढी भाजी आता शिजली की आपण जेवायचं. आणि प्लॅन्टवरती काम आहे, प्लॅन्टवरती जायचं आहे मला. भाजी एवढी बनवून तोपर्यंत येतील मी यश पप्पा. यश पप्पा आल्यानंतर जेवणार आणि मी प्लॅन्टवरती बटरस्कॉचची ऑर्डर आहे ती पूर्ण करणार. साडेबारा वाजलेत, अजून काय स्वयंपाक माझा स्वयंपाक झालेलाच, फक्त भाजी निवडून बनवायची राहिलेली, कारण ते कार्यक्रमाला जाऊबाईंच्या इकडे गेलेलो त्यामुळे जरासा वेळ झाला. आता एवढी भाजी बनवली की स्वयंपाक झालाय, जेवणार. आणि प्लॅन्टवर भरपूर सारं असं काम आहे, कारण आपल्याला बटरस्कॉच श्रीखंड बनवायचा आहे, श्रीखंड पण बनवायचा आहे आणि आम्रखंड पण बनवायचा आहे, लस्सी पण बनवायची आहे. असं बरंचसं काय काय आहे. दिवसभराचं शेड्यूल खूप टाईट आहे, मी दाखवायचा प्रयत्न करेनच तुम्हाला. आणि रात्री मिस्टर पाण्यावरती गेल्यामुळं खूप वेळ झालेला झोपायला. दीड वाजता त्यांना शेतात पाणी होतं, रात्रीची लाईट असल्यामुळं दीड वाजता आलेले ते. आणि आळस पण खूप आला आहे, कंटाळा पण खूप आला आहे, पण पर्यायाने ऑर्डर शॉर्ट नोटीसवरच आहे. उद्याच्या ल आज पूर्ण होऊन कुलिंगला पडली पाहिजे, स्टोअर केली पाहिजे. त्यावेळेस आपल्याला परवा सकाळी म्हणजे पाच तारखेची ऑर्डर आहे इस्लामपूरला नेऊन पोचवायची आहे. तर आता बघूया आज दिवसभर कसं कसं कामाचं नियोजन लागते. आणि मी व्हिडिओ पण तुमच्याबरोबर शेअर करायचा राहिला आहे. मी नाही शूट घेतलेलं, प पण माझ्या पुतणीनं शूट घेतलं आहे तिथलं. मी तिला सांगितलेलं शूट घे म्हणून सगळं. मी तुम्हाला नक्की शेअर करण्याचा प्रयत्न करेन. सकाळी आमच्याकडे छोटासा कार्यक्रम झाला आहे तो. आमच्या गल्लीतली सगळी घरं आता माळावरती राहायला गेलेत. आता आमचं एक घर आणि पुढे एक चार घरं, अशी पाचच घरं गल्लीत राहिलेत. खूप सारी घरं होती आमच्याकडं, पण प्लॉट घेऊन सगळेजण जागेच्या अभावामुळं सगळ्यांनी घरं सगळ्यांनी बाहेर बांधलेत. आता फक्त चार पाच घरं राहिलेत गल्लीत, त्यामुळे आता गल्लीत आमचा करमणार नाही आता जास्त. सासूबाई पण ते थोरल्या सासूबाई मी ब्लॉगमध्ये घेतलेलंच त्यांना, त्यांचंच घर बांधायचं चालू आहे. ते आता जातील आता एक म्हणजे पाच सहा महिन्यात जातील तिकडे त्यांच्या नवीन घरात राहायला. ते दाखवेनच तुम्हाला मी कुठं बांधले ते. चला तर मग बघूया आता दिवसभराचं कसं कसं होतं आहे आजचं काम.
ते दोन वाजलेत आणि मिस्टर गेलेत कोल्हापूरला. सामान काय काय साहित्य आणायचं आहे आपलं ह्याचं plantचं, म्हणून ऑर्डरचं काम काय अजून करायला प्लॅन्टवरती जायचं झालेलं नाही. मिस्टर सकाळपासून गेलेले, थोडंफार प्लॅन्टवरचं आवरले आणि आता जेवण जेवायला लागलो आहे मी. जेवणात बघा आज काय काय बनवले. तिची भाजी, वरणीची आमटी, चपाती आणि भात. या दुपारचे सगळेजण गरम गरम जेवायला मस्त व्हेज जेवणाचा आनंद घेऊया. या सगळेजण जेवायला. पुतण्याच्या घराचं आज भूमिपूजन होतं, थोरल्या सासूबाईंच्या घराचं भूमिपूजन. शॉर्ट व्हिडिओ मी अपलोड केला आहे त्याच्यावरती, लाँग व्हिडिओ पण मी बनवून टाकेनच. आणि आता घर पण लवकरच पूर्ण होईल त्यांचं. सकाळपासून तिकडं धावपळ झालेली, थोडंसं लांब आहे इथून, थोडंसं एक किलोमीटर दीड किलोमीटर अंतर आहे. माळावरचे प्लॉट आहे तिकडे विठ्ठलनगर म्हणून, तिकडे त्यांचं घर बांधायचं चालू आहे. चालले बघा आता दुपारचे दोन वाजले, अजून काय प्लॅन्टवर मला जायचं झालेलं नाही. बघूया आज किती वेळ होते प्लॅन्टवरती जाऊन काम आवरण्यात. या सगळेजण जेवायला परत एकदा. रात्रीचे साडेसात वाजले आणि आता प्लॅन्टवरनं मी आलो आहे. आणि हे बघा आता आमटीची तयारी चालू आहे माझी. आणि परत प्लॅन्टवर जायचं आहे, दूध आणायला गेलेत मिस्टर, कारण शंभर किलोची एकदम एका दिवसाच्या ह्याच्यावर शॉर्ट नोटीसवर उद्याच्या परवा दिवशी सकाळी आपल्याला शंभर किलो श्रीखंड पोचवायचा आहे नेऊन नवी खेडला, म्हणजे माझ्या पप्पांच्या गावी. आणि बघा चहा घेतला आहे करून मी. आणि जेवढा आता प मिस्टर दूध घेऊन येतील तोपर्यंत जेवढा स्वयंपाक होईल तेवढा स्वयंपाक करून घेणार आहे. आता संध्याकाळचं जेवण मला वाटते बारा एक वाजतील जेवायला. आणि मगापासून बटरस्कॉच श्रीखंड बनवून घेतले, ऐंशी किलो श्रीखंड बनवले, वीस किलो. आणि आले मला काय ते शूटिंग घेता आलेलं नाही, पण मी तिथे गेल्यानंतर दाखवेन तुम्हाला राडा किती पडला आहे ते सगळं. आता परत एकदा तुम्हाला आणि दाखवेन मी सुरुवात नवीन आणि सुरुवात कशी तिथं झाली ती दाखवेन. मगापासून मला काय तिथं शूट घेता नाही आलेलं, कारण खूप गडबड होती. पाचला गेलेलो, वेळ झालेला मिस्टरांना, त्यामुळं या सगळेजण गरम गरम चहा प्यायला. चला तर मग चालले आता वरण्याच्या शेंगा निवडून घेऊन जेवण बनवून घ्यायचं आहे सगळं. आणि परत एकदा आणि प्लॅन्टवर जायचं आहे. बघूया संध्याकाळी किती वाजतात, ह्याचा ब्लॉगचा एंड कधी होते बघूया. संध्याकाळी बारा एक वाजतील मला वाटते आज आवरायला सगळं. खूपच लोड शेडिंगचं काम आहे, त्यामुळे मला व्हिडिओ एडिटिंगला आजचा व्हिडिओ एडिटिंगला वेळ नाही. मी आता उद्याच माझा हा व्हिडिओ येईल, त्यावेळेस तुम्हाला समजेल की मला किती लोड काम होतं ते. चला तर मग बघूया पुढं. ते साडेआठ वाजलेत आणि प्लॅन्टवरती आपलं काम चालू झालं आहे बघा. दूध आत्ता आले शार्प साडेआठ वाजता. दूध आत्ता मिस्टरांनी आम्ही दोघांनी गाडीतून उतरून घेतले. तुम्हाला मी दाखवते दूध कसं उतरून घेतले त्यांनी, किती कॅन आहेत ते. ते घ्या.
हे सगळं दूध आत्ता जस्ट साडेआठला आपण उतरून घेतले. आणि इकडे एक कॅन आहे बघा, हे असं पाच कॅन दूध आहे सगळ्याच. आता हे आत plantला न्यायचं चाललंय, मिस्टर गेलेत आतमध्ये दूध घ्यायचं आहे आता. ए, या की हो.
काय काम करू का नको?
हे चाललंय बघा आमचं दूध आत न्यायचं. ब्लर यायला लागले कारण उजेडाचं जरा इथे हे असल्यामुळे. दुधाचं इकडं टेम्परेचर घ्यायचं चालू आहे. इकडं आहे टेम्परेचर आलंय का दुधाचं. साडे अकरा वाजलेत रात्रीचे आणि चाललंय बघा मशीन क्लिनिंग. शेवटच्या टप्प्यात काम आलं. बारा वाजतील, अर्धा तास आहे अजून आवरायला सगळं. आफ्टर आणि बिफोर मी दाखवेनच तुम्हाला मशीनची अवस्था. फायनली बारा वाजलेत. फायनली आता बारा वाजलेत आणि आम्ही दोघंजण आता चाललो आहे घरी. बाहेर आहे खूप अंधार, खूप थंडी. आपल्या मालाच्या गाडीतनं म्हणजे फॅनमधनं जायचं आहे आपल्याला. चला तर मग कपडे धुतलेले मी घेतलेत. ती नट्स कुठं आहे तो नट्स मगाशी कुठं ठेवलं सा? होय की ठेवलं कुठं? चला तर मग अशा तऱ्हेनं झाले सगळं आवरून आणि चाललोय मी घराकडे. जेवायचं आहे अजून, खूप टाईम झाले आणि भूक पण आता लागून लागून भूक गेलेली आहे. तरी पण थोडंसं का होईना खाऊन घेतलंच पाहिजे. चला बारा वाजलेत, चला घराकडे आता जेवायचं आहे. आता विहीर आहे आपली इथं, आता संध्याकाळी काही दिसत नाही. मिस्टरांना मी इथं लाईट लावून दाखवल्या. आपल्या इथं पाणी बंद करायचं आहे कारण आपल्याला plantला पाणी इथूनच भेटले. तुम्हाला थोडी थोडी लाईट आणि थोडा थोडा उजेड दिसत असेल. फक्त मी माझा स्ट्रगल दाखवायला लागलो तुम्हाला, बाकी एवढं संध्याकाळचं एवढं अंधारात ही विहीर आहे सगळी बघा इकडे. मी दिवसाची पण मी तुम्हाला दाखवेन. हा गाडीत माल आहे बघा. इकडे धुतलेले कपडे. रात्रीच्या आता सव्वा बारा वाजत आलेत आणि कपडे वगैरे धुवून चाललोय आम्ही दोघं जण आता घराकडे. साडेबारा वाजलेत आणि आजचं जेवण बघा, वरण्याची आमटी, देशी वरण्याची आमटी, भाकरी आणि मेथीची भाजी, भात. या सगळेजण गरम गरम जेवायला. साडेबारा वाजले तर आजचं काम सगळं आवरायला आमचं. साडेबारा वाजलेत आणि थंडी पण आहे खूप बाहेर आणि आता जेवायचं आहे. असं माझं कामाचं शेड्यूल असते, त्यामुळं मला व्हिडिओ एडिटिंगसाठी वेळ मिळत नाही, म्हणून मी दुर्लक्ष केलेलं. पण मी माझे जे सबस्क्रायबर आहेत ते म्हणजे आहे ते माझे लॉयल सबस्क्रायबर आहेत, मला काय सोडून अजून गेलेलं नाही ह्याच्यातून, यूट्यूबमधून. त्यामुळे मी डबल आणखीन एकदा नवीन एकदा चालू केले, आता नवीन सुरुवात केली. बघूया मग आता फायनली काय होते ते. या वर्षात तरी माझं चॅनल मॉनिटाईज होते की नाही ते बघूया. चला तर मग या सगळेजण जेवायला. रात्रीचे साडेबारा वाजले, गरम गरम वरण्याची आमटी, भाकरी, मेथीची भाजी. दुसरा दिवस लागला आहे, गुरुवार लागला आहे. दत्त जयंतीच्या सर्वांना खूप खूप आणि हार्दिक शुभेच्छा. शुभरात्री सगळ्यांना. आणि आजचा आजच्या ब्लॉगचा एंड मी इथंच करणार आहे. शुभरात्री सगळ्यांना.